या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva Hospital, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. AIMIM Solapur व मुंबई अध्यक्ष फारुख शाब्दी साहेब यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या वृत्तीनं शहरातील कचरा, ड्रेनेज, नालेसफाईचा प्रश्न तसेच सार्वजनिक शौचालयाचा आणि नागरिकांचं आरोग्य हा विषय गंभीर आहे. यावर तात्काळ उपाययोजना करण्याबाबत महानगरपालिका आयुक्त साहेब यांना निवेदन देण्यात आलं. दरवर्षी पावसाळा जवळ आला की सोलापूर महानगरपालिका प्रशासनाला वेध लागतात ते नाले सफाईचे. शहरात 7 ते 8 मुख्य नाले असून त्यांना जोडणारे सब नाले देखील आहेत. नाले साफसफाईच्या नावाखाली कोट्यावधी रुपये खर्च केले जातात. प्रत्यक्षात नाले साफसफाई म्हणावी तशी होत नाही. मोठा पाऊस झाला की नाले तुंबतात आणि नागरिकांच्या घराघरात पाणी शिरतं. परिणामी नागरिकांचं जनजीवन विस्कळीत होतं. विशेष म्हणजे मुख्य नाल्यांना पावसाळ्यातच पूरच येतो. यापूर्वी नाल्यात वाहून जाऊन अनेकांना आपले जीव गमवावे लागले. यापुढील काळात अशी परिस्थिती उद्भवू नये यासाठी योग्य उपाययोजना करण्यात याव्यात. नाल्यांमध्ये मोठमोठे झाडी झुडपे झालेली आहे, ती तात्काळ काढण्यात यावी. पावसाचं पाणी घरात शिरल्यानं संसारोपयोगी सर्व वस्तूंचे नासधूस झाले. कपडे, अन्नधान्य वाहून गेलेत. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभागांतर्गत पुनर्वसन विभागाकडून आर्थिक मदत दिली जाते. त्यासाठी जिल्हा प्रशासनानं पंचनाम्याचा अहवाल महत्त्वाचा असतो. त्यामुळे प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संपूर्ण शहरात पाहणी करत प्रत्यक्षात अनेक पंचनामे राहिलेत, ते लवकरात लवकर करून जास्तीत जास्त आर्थिक मदत देण्यात यावी. पावसाच्या पाण्यामुळे घाणीचं साम्राज्य पसरलंय, नागरिकांचा धोका निर्माण झालाय. तरी शहरात कचरा, ड्रेनेज, नालेसफाईचा प्रश्न तसेच सार्वजनिक शौचालयाचा विषय गंभीर आहे. यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यात यावा. शहरांच्या मुख्य नाल्यांमध्ये झाडी झुडपं मोठी झाल्यानं नाल्यातील कचरा तुडुंब भरून वाहतोय. सर्व झाडे झुडपांची तोडणी करून नाल्याची साफसफाई करून पाण्याचा मार्ग मोकळा करण्यात यावा यासाठी निवेदन देण्यात आलं. यावेळी पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
इत्तेहादुल मुस्लिमीन की पूरी टीम की जानिब से यहाँ सोलापुर महानगर पालिका में हम लोग कमिश्नर साहब से मिलने आए थे और हमारा मेन मुद्दा यही था कि हम लोग कमिश्नर साहब पे बताना चाहते थे कि जो सोलापुर शहर में आज जो वाटर लॉगिंग की समस्या हो रही है, तो हम लोगों ने साहब से बात की और अफसोस जताया कि ये जो काम हम लोग आज बता रहे हैं आपको, ये कॉरपोरेशन को ये प्री मानसून काम है। ये मानसून आने से पहले ही ये सारे कामों के ऊपर अगर ध्यान दिया जाता और किया जाता तो शायद आज जो समस्या, जो तकलीफ़, जो परेशानी सोलापुर की आवाम को हो रही है वो शायद नहीं हो पाती। बहरहाल ठीक है, जब जागे तब सवेरा। हम लोग ने कमिश्नर साहब को शहर के सातों नालों को साफ़ करने के लिए अंदर से जो भी उसकी गंदगी है, झाड़ उग चुके हैं, जिसकी वजह से स्टॉर्म वाटर ड्रेनेज में तकलीफ़ आ रही है, तो कमिश्नर साहब ने हमारी बातें बहुत अच्छे से सुने, उन्होंने भी कुछ सुझाव दिए। हमारे जो प्रस्ताव है उसमें उन्होंने डिटेल्ड इन्फॉर्मेशन विथ पिक्चर्स मांगे, फ़ोटोज़ के साथ उन्होंने हम लोग को बोले कि आप लोग दीजिए, और वो खुद साइट विज़िट कर रहे हैं और वो बोले हमारी टीम, उनकी टीम को भी भेजेंगे। ऐसी उम्मीद करते हैं कि जल्द से जल्द सोलापुर महानगर पालिका इन नालों की सफाई करेगी, जिसकी वजह से लोगों को तकलीफ़ें कम होगी। और मैं स्पेशली कमिश्नर साहब को बोलना चाहता हूँ कि अभी ये मानसून का सीज़न है और टचवुड यहाँ अच्छी बारिश हो रही है, तो और जैसे कि आप सब जानते हैं कि अलर्ट भी दिया गया है, ज़्यादा बारिश की संभावनाएं है सोलापुर में, तो एक आध दो दिन में ही अगर ये सारे कामों का निपटारा कर देंगे तो सोलापुर की जनता त्रस्त नहीं रहेगी।
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.